ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number 9370722398. केवळ रंगांचा नाही तर विचारांचा उत्सव आहे. आमदार महेंद्र थोरवे. खोपोली येथे दरवर्षीप्रमाणे आयोजित होणाऱ्या भुज हास्य परिवाराच्या होळी व धुलिवंदन कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. या ठिकाणी येताना नेहमीच कुटुंबासारखा आत्मीयतेचा अनुभव येतो. बाबूभाई आणि संपूर्ण हास्य क्लबने या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केले. हास्य हे सर्वात उत्तम औषध आहे. निरोगी आणि आनंदी जीवनासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. हा कार्यक्रम म्हणजे केवळ रंगांची होळी नसून विचारांचीही होळी आहे, जी सामाजिक ऐक्य आणि प्रेमाचा संदेश देते. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष हास्य भुज क्लब श्री बाबूभाई ओसवाल, माजी नगराध्यक्ष श्री दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष श्री सुनील पाटील, उद्योजक श्री सुनील गुप्ता, लायन्स क्लब अध्यक्ष श्री दीपेंद्र बडोरिया, शिवसेना संघटक श्री तात्या रिठे, हास्य क्लबच्या सौ शोभा धायगुडे आणि लायन्स क्लब सदस्य श्री अल्पेश शहा आणि शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, हास्य क्लबचे सदस्य आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
असणारे सगळे माझे सभासद सदस्य, आपण सगळ्या महिला भगिनी, दरवर्षीप्रमाणे शोभाताई यांची प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुंदर असं करत असते. आणि हास्य क्लब मी नेहमी सांगत असतो का हा आमदार महेंद्र थोरवे आणि आपण सारे जण सामाजिक राजकीय
आदरणीय बाबूभाई ओसवाल यांना, कारण संघटनेचे यश हे कुशल संघटकावरच अवलंबून असते. अशा या आमच्या बुज हास्य परिवाराच्या 23व्या होलिका उत्सवामध्ये आपण सारे समाविष्ट झाला त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे हृदय पुनश्च एकदा रंगांची उधळण करण्यासाठी सज्ज झाला. वर्ष 23वे. हसणे हा आपल्या आयुष्याचा रंग आहे, हसणे हा आपल्या आयुष्याचा रंग आहे आणि या रंगात आपल्या साऱ्यांचा संग आहे आणि याच आनंदात आज सारे दंग आहेत, आज सारे दंग आहेत.